मंडळी, अखेर आरक्षण घेऊनच निघणार हा अजेंडा घेऊन मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर दाखल झाले आणि त्यांनी उपोषणाला सुरुवात केली. आता त्यांच्या या आंदोलनात हजारो आंदोलक सहभागी झाले आहेत. किंबहुना सर्व मागण्या मान्य झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही. सरकारनं गोळ्या घातल्या तरी चालतील, पण मराठा समाज आता मागे हटणार नाही, असा निर्धार जरांगे यांनी केलाय. खरं तर मनोज जरांगे यांना याआधी आझाद मैदानावरील आंदोलनास परवानगी नाकारण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांना अटी शर्ती पाळणारं हमीपत्र देण्यात आल्यानंतर त्यांना एक दिवसासाठी आंदोलन करण्याची परवानगी देण्यात आली. आज पहाटे जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईत धडकला. सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास जरांगे आझाद मैदानावर पोहोचले. उपोषणाला सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी मराठा आंदोलकांना संबोधित केलं. यावेळी ते म्हणाले की आधी सरकार आपल्याला सहकार्य करत नव्हतं, आपलं ऐकत नव्हतं, म्हणून मुंबईत आलो आहे. पण आता सरकारनं सहकार्य केलंय, परवानगी दिली आहे आणि आता सर्व मागण्यांची अंमलबजावणी झाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, अशा आवेशात सध्या जरांगे आहेत. पण मुळात जरांगे पाटील ज्या आरक्षण मुद्द्याला घेऊन बसले आहेत ते आरक्षण त्यांना खरंच मिळणार आहे का? इतकी वर्ष मराठा समाज आरक्षणाशिवाय पुढे गेलाच नाही का? आणि गेला तर मग कसा? कारण ज्या प्रकारे जरांगे पाटील सांगतात अगदी तशी परिस्थिती नाही. ज्या फडणवीसांवर ते टीका करत आहेत त्याच फडणवीसांनी मराठा समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी अशी काही तरतूद केलेली आहे की त्यातून मराठा समाजाचे अनेक विद्यार्थी मोठ्या हुद्द्यावर आहेत. पण आरक्षणाचा लढा देताना जरांगे यांना हा विसर पडतो किंवा ते त्या गोष्टी आपल्या समाजासमोर बोलतच नाहीत असं स्पष्ट दिसून येतं. आज त्याच मुद्द्यांवर आपण भाष्य करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी पाटील आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावर जातात आणि त्यांची पहिली काही वाक्य काय ठरतात की माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आमच्या सगळ्या मागण्या मान्य करा, मराठ्यांचं मन जिंकण्याची संधी आहे, समाजाच्या नाराजीची लाट अंगावर घेऊ नका, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, आता तुम्ही गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नाही, याच ठिकाणी उपोषण करून मृत्यू पत्करेन. आता पहिलाच फॅक्ट असा की आज फडणवीसांचं जे भाजप प्रणित सरकार उभं आहे त्यात मराठा समाजाचाही हातभार आहे म्हणून ते उभं आहे. मराठा समाजाला नेतृत्वच मान्य नसतं तर आज परिस्थिती वेगळी असती. दुसरा मुद्दा म्हणजे मराठवाड्यातील आणि पर्यायाने महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते मागच्या काळात पक्षांतर करून भाजपात आले. चिखलीकर, चव्हाण अशी मोठी मोठी नावं आपल्याला सांगता येतील. त्यामुळे मराठा समाज सरकार विरोधात आहे असं पूर्णपणे म्हणता येत नाही. या सगळ्या दुय्यम गोष्टी झाल्या, पण केवळ मराठा समाजाला खुश करण्यासाठी फडणवीसांनी आरक्षण देऊन टाकावं इतकी आरक्षण ही सहज गोष्ट आहे का?
मुळात आज ते मुख्यमंत्री आहेत, त्यामुळे या सगळ्या रोषाचे धनी ठरतायत. अर्थात ते मुख्यमंत्री नसले तरी आरक्षण त्यांनीच दाबून ठेवलंय असा आरोप त्यांच्यावर याआधीही झालाय. पण तरीही आपण वर्तमानावर विचार करूयात की जरांगेंना हवं तसं आरक्षण देणं फडणवीसांच्या हातात आहे का? तर हा अधिकार थेट मुख्यमंत्र्यांकडे नाही हे आधीच स्पष्ट झालंय. आताही मुख्यमंत्री फडणवीस यांनी आधीच स्पष्ट केलंय की मी व एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाच मराठा समाजाचे प्रश्न सुटले आहेत, हे त्यांनीही लक्षात घ्यावं असं फडणवीस म्हणाले. कोणाचंही आरक्षण काढून घेणार नाही. मराठा समाजाला आरक्षण दिलं आहे, ते कोर्टातही टिकलंय. मराठा समाजाच्या नेत्यांनीही अभ्यास करून मागणी करावी. लोकशाहीच्या चौकटीबाहेर कुणीही जाऊ नये. आंदोलनासाठी जे नियम निकष केले आहेत त्या नियमानुसार हे आंदोलन झालं तर आम्हाला काही अडचण नाही, असंही फडणवीस म्हणाले. फडणवीस पुढे म्हणतात की ओबीसी मध्ये जवळपास 350 जाती आहेत. आपण समजा मेडिकलच्या प्रवेशाबाबत विचार केला तर ओबीसीचा कट ऑफ हा एसईबीसीच्या वर आहे. एसईबीसीचा कट ऑफ हा EWSच्या वर आहे. त्यामुळे या मागणीमुळे नेमकं कोणाचं किती भलं होणार आहे याची मला कल्पना नाही. आपण नीट आकडेवारी बघितली तर मराठा समाजाच्या हिताचं काय आहे हे आपल्या लक्षात येईल असं फडणवीस म्हणाले. मराठा समाजानं स्वतःच्या हितासाठी अभ्यासपूर्वक मागण्या मांडल्या पाहिजेत. SEBC किंवा EWS असेल, आरक्षणामध्ये राजकीय आरक्षण मिळणार नाही. जर उद्दिष्ट फक्त राजकीय आरक्षण असेल तर तो वेगळा मुद्दा आहे. परंतु जर खरा हेतू सामाजिक आणि आर्थिक बदल साधण्याचा असेल, रोजगाराच्या संधी मिळाव्यात, शिक्षणात प्रवेश मिळावा हा असेल तर या मागणीवर किमान काही विचारवंतांनी तरी गांभीर्यानं विचार करायला हवा असं फडणवीस म्हणाले. जरांगेंचा विषय एक वेळ बाजूला ठेवा, कारण त्यांचा ओबीसीतूनच आरक्षण या मागणीचा हेतू अद्यापही समोर आलेला नाही. कदाचित केवळ 19% हा मोठा आकडा बघून त्यांनी ही मागणी लावली आहे का असा प्रश्न पडतो. पण जर का गांभीर्याने विचार केला तर फडणवीसांच्या या मुद्द्यांचा एकच सार निघतो. इकडे सगळं चांगलं दिसतंय म्हणून आपणही सगळेच तिकडे जाऊ असं केलं की एकाच भागात इतका भार होऊन जातो की मग शेवटी एक बाजू पूर्ण पोकळ दिसते. तसं तराजूमध्ये सगळीच मापं आपण एकाच पारड्यात ठेवायचा प्रयत्न केला तर एक जड पारडं आपोआप खाली बसून जातं. तसंच ओबीसी मधून मराठा आरक्षणाचंही होऊ शकतं हे आपण लक्षात घ्यायला हवं, कारण 350 जाती सध्या ओबीसी आरक्षणात वाटेकरी आहेत. किंबहुना महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठा समाज कुठल्याच योजनेचा लाभार्थी नाही असं म्हणणाऱ्या जरांगे यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा फायदा आपल्या गरीब मुलांना करून द्यावा. ज्यांच्यापर्यंत ही योजना पोहोचलेली नाही त्या दुर्बल घटकाला जर या योजनेचा लाभ मिळतच नसेल तर अर्थात त्यांना जरांगे यांच्या सरसकट आरक्षणाची मागणी योग्यच वाटेल. कारण मुळात ते जे नाही त्याच्या मागे इतके लागलेत की जे आहे त्यापासूनच ते वंचित राहत आहेत. 10% आरक्षण जे मागच्या सरकारमध्ये कायद्याच्या चौकटीत राहून मराठा समाजाला मिळवून दिलं गेलं त्याचा फायदा अद्याप कुठल्या मराठा समाजाने करून घेतला हे तपासून पाहावं. अर्थात ज्यांना या गोष्टींचा उपयोग माहिती आहे तो मराठा समाज जरांगे यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ नाही, ही सत्य परिस्थिती आहे. मराठा आंदोलक नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या शिष्यवृत्तीतून आज अनेक मराठा समाजाचे विद्यार्थी मोठ्या हुद्द्यावर आहेत. सोबतीला पंजाबराव देशमुख योजना आहे, कित्येकांची शिक्षण सुरू आहेत. सारथीमधून आर्थिक दुर्बल घटकांसाठी वेगवेगळ्या योजना कार्यान्वित आहेत. त्यात मागच्या वर्षापासून हे 10% आरक्षण लागू झालंय आणि ते सुद्धा मराठा समाजाला वेगळं आणि यशस्वीरित्या ते अद्यापही टिकून आहे. यामुळे जरांगे यांच्या सरसकट आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रासाठीचं हे आंदोलन नेमकं कुठल्या हेतूसाठी सुरू आहे? केवळ राजकीय रंगासाठी या आंदोलनाची योजना आहे का, असा प्रश्न आता निर्माण होत आहेत. कारण आंदोलनात टीका होतीये, आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरणार नाही असं सगळं बोललं जात आहे, पण मूळ आरक्षणाच्या मुद्द्यावर काहीच अभ्यासपूर्ण भाष्य होताना दिसत नाही. जसं फडणवीसांनी मांडलं, जसं अभ्यासक मांडतायत तशा पद्धतीने जर जरांगे आपली बाजू समोर ठेवू शकले तर सरसकट आरक्षणाला अर्थ उरतो. पण तुर्तास तरी जरांगे यांच्या या मागणीवर सरकार आता काय उत्तर देणार, जरांगेंची समजूत कशी काढणार, सरसकट आरक्षणावर त्यांचा तोडगा काय, हे सगळं बघणं महत्वाचं ठरणार आहे. पुन्हा एकदा सांगते, जरांगे पाटील यांना मुळात विरोध नाही, प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, ते त्याच मार्गाचा अवलंब करत आहेत. पण त्या अभिव्यक्तीचा नेमका फायदा कुणाला होणार यावर विचार करणं जास्त गरजेचं आहे. म्हणून जे काही फॅक्ट्स आहेत ते मांडण्याचा मी प्रयत्न केलाय. तुम्हाला जरांगे यांची ही सरसकट आरक्षणाची मागणी योग्य वाटते का, आणि ती योग्य वाटत असेल तर कशी, हे कमेंटमधून नक्की सांगा. त्यावरही आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर ही कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.